TET 2025 महाघोटाळा, न्यायिक मागण्या काय आहेत? MSCE Pune व IBPSला मेल पाठवले, त्याचं उत्तर काय आणि पुढे काय करायचं, किती मोठा भ्रष्टाचार आहे आणि कोर्टात आपण जायचं का, ह्या सगळ्या गोष्टी आपण या डिटेलमध्ये पाहणार आहोत. पण व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक नवीन अपडेट तुम्हाला सुरुवातीला मिळत राहतील. चला पाहूया संपूर्ण डिटेल. नमस्कार, स्वागत आहे आपलं आपल्या लाडक्या एज्युकेशन चॅनलमध्ये KBS MPSC UPSC academy coaching centre, Kokrud, राजमार्ग यशाचा. मी कृष्णा सर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. टेट 2025चा जो महाघोटाळा आहे त्याच्यामध्ये न्यायिक मागण्या काय आहेत आणि पुढे काय, किती मोठा भ्रष्टाचार झालेला आहे आणि MSME किंवा जे आपले IBPS आहे यांना मेल केल्यानंतर त्यांची उत्तरं काय आलेली आहेत या सगळ्या गोष्टींबाबत किंवा जे मोठे भ्रष्टाचाराचे पुरावे जे मिळालेले आहेत या संदर्भात सगळ्या ह्याच्यामध्ये आपल्याला विचार करायचा आहे की पुढं काय करायचं आहे किंवा न्यायिक मागण्या काय आहेत आपल्या. KBS MPSC UPSC academy तुमच्या सोबत आहे. आपण सर्वांनी मिळून या भ्रष्टाचाराला आळा घालायचा आहे. आणि बऱ्याच लोकांचं असं म्हणणं आहे की इथं काय झालेलं नाही, असं आहे तसं आहे, हे आम्हाला माहिती आहे की इथं तुम्हाला भ्रष्टाचार झालेला नाही तर तुम्ही म्हणताय वगैरे. तर त्या भांडवळांना माझं सांगणं आहे, तुम्ही इथं येऊ नका, आमचं आम्ही बघतो काय करायचं ते, ठीक आहे. आणि जे 160 प्लस आहेत, सगळ्यांनाच म्हणत नाही आहे मी, 150 प्लस किंवा 140 प्लस जे आहेत ह्या सगळ्यांचं ज्यातले काही ठराविक चांगले उमेदवार आहेत, अभ्यास केलेला आहे, त्यांनी दिलेलीच आहे, पण जे बोगसरित्या मार्क मिळवून तिथं आहेत त्यामध्ये प्रामाणिक मुलांचं फार मोठं नुकसान झालेलं आहे. तर या सगळ्याचा विचार करून हा निकाल कशा पद्धतीत लावला पाहिजे, काय मागण्या असणार आहेत आपल्या, या सगळ्या गोष्टी आपल्याला इथं डिस्कस करायच्या आहेत. आता या संदर्भात बघा, तुम्हाला आपण जे आता पाहतोय, बालुशा मॅडम असतील, तुषार देशमुख सर असतील, संदीप कांबळे सर असतील, इतर युट्यूबर्स असतील, आपला असेल, या सगळ्यांच्या बाबतीत आपण ह्या गोष्टी बोलतोय. आता इथं तुम्हाला मी जे काही स्क्रीनशॉट जोडलेले आहेत, आता 199 आणि मार्क पडले 0, प्रश्न सोडवले 199, सगळे उमेदवार याच्यामध्ये आहेत. अभियोग्यता चाचणीतला गोंधळ, हे पहिल्यांदा तुम्ही पाहून घ्या. हे सगळ्या गोष्टी तुमच्या लक्षात येईल की काय गोष्टी मी कशासाठी म्हणतोय, काय म्हणतोय, ठीक आहे. या सगळ्या गोष्टी तुम्ही पाहून घ्या. हे स्क्रीनशॉट मी ह्यासाठीच जोडलेले आहेत. आणि यांनी ही मुदतवाढ दिली किंवा काय केलं, ह्या गोष्टीसुद्धा त्यांच्या भ्रष्टाचारासाठीच आहेत. राज्य परीक्षा परिषद आणि IBPS या दोघांचं हे आहे सगळं. अनुराधा ओक मॅडम ज्या आयुक्त आहेत राज्य परीक्षा परिषदेच्या, त्या व्यवस्थित सांगतात, एकदम चांगला निकाल लागला आहे, हे लागलंय, पारदर्शक झाले. मग हे काय आहे? पारदर्शकपणा आहे ना. मग हे काय आहे? एवढा मोठा घोटाळा तुम्ही करताय, एवढा मोठा घोटाळा बाहेर येतोय, 15-15 वर्ष लोकांचे गेलेत सगळ्यांना, म्हणजे अगदी हे सांगू नका मला की आम्ही व्यवस्थित केलंय, आम्ही व्यवस्थित करतोय, निकाल पारदर्शक आहे. पारदर्शक आहे युकेलेले इंग्लंडचे ना ह्याचे बसवले काय, अमेरिकेचे बसवले का अभियोग्यताधारक? 5-5 वेळा परीक्षा दिलेले इकडं आहेत. 60 मार्क प्रश्न, 60 प्रश्न पाठीमागच्या वेळेस 60 मार्क आहेत, तो यावेळेस 140 150 वर. वा, आणि हा भ्रष्टाचार नाही आहे. इथं बघा, घोटाळ्याचे सर्व पुरावे, एकाच व्यक्तीची नावं दोन दोन वेळा आलेत, 0 मार्कवाले आहेत, बाहेरचे अभियोग्यताधारक आहेत, टॉपवर आलेले जे मी काही सगळ्यांसाठी म्हणत नाही, जे काही आहेत त्यांच्यासाठी सांगतोय, समान मार्कवाले आहेत, 5-5 वेळा परीक्षा देणारे, हॉल तिकीट 5-5 वेळा घेतले आणि 5 वेळा परीक्षा दिली आणि त्यातलं हायेस्ट मार्किंग तुम्ही, हे सगळं बंद झालं पाहिजे. राज्य परीक्षा परिषद पुणेसाठी आमचं मागणी आहे, हे पूर्ण बंद झालं पाहिजे. एकाच व्यक्तीची नावं दोन दोन वेळा कशाला पाहिजेत? 0 मार्कवाले कितीतरी एकशे म्हणजे काहीच नाही का त्यांची अवकात? हां, आणि बाहेरचा अभियोग्यता धारक आले तर युकेलेले वगैरे कुठून आले हे? टॉपर आलेल्यामध्ये पाठीमागं 60 मार्क आणि आता तुम्हाला 190 आणि 189 मार्क. समान मार्कवाले जे आहेत सगळ्यांना समान मार्क, पाठीमागच्याही टेटमध्ये नाताही हे सगळं बंद झालं पाहिजे. आणि या घोटाळ्याचे सर्व पुरावे सगळ्यांनी तुम्हाला दिलेले आहेत. बालुशा मॅडम असतील, बऱ्याच लोकांनी असेल, आम्ही असेल, सगळ्यांनी. आता इथे मी स्क्रीनशॉट काही जोडलेले आहेत, हे सगळे पुरावे तुमच्यासाठी तुम्हाला दिलेले आहेत, दाखवलेले आहेत. तरीसुद्धा जर तुमचे डोळे उघडत नसतील तर आम्हाला पर्याय राहणार नाही आंदोलन करण्याशिवाय किंवा काही पुरावे आम्हाला कोर्टात सादर करण्याशिवाय, याचिका टाकण्याशिवाय. याला विरोध करणाऱ्यांनी लक्षात ठेवायचं आहे की तुम्हाला विरोध करायचा असेल तर वैयक्तिक त्या अभियोग्यताधारकांची अवस्था, मानसिकता बघा, ज्या अभियोग्यताधारकांनी 10-10 वर्ष घालवले. मग आमच्या मागण्या काय असतील तर रिस्पॉन्स शीट पाहिजे आम्हाला, नॉर्मलायझेशन स्कोर झालं पाहिजे, ऑप्टिंग आउट महत्त्वाचं मिळालं पाहिजे. पाठीमागं लागलेली पण ह्या ह्याच्यात आहेत भरतीमध्ये, त्या सगळ्यांचं ऑप्टिंग आउट झालं पाहिजे डबल डबल, त्यांच्यामुळे परत काही अभियोग्यताधारक लागलेले नाहीत. एकापेक्षा जास्त वेळा परीक्षा दिलेल्या उमेदवारांना ब्लॅकलिस्ट करा तुम्ही. पाठीमागच्या वेळा नाही, ज्याचा जास्त स्कोर आहे त्याला घ्या, अजिबात नाही, त्याला ब्लॅकलिस्ट करणं, रिवाईज निकाल लावायचे आहेत, रिवाईज सीट्स उपलब्ध करायचे आहेत. आणि भरतीसाठी माझ्या दोन मागण्या आहेत की जिल्हानिहाय भरती करा आणि 50,000 शिक्षक भरती झाली पाहिजे प्लस. तुमच्या सर्वांच्या काय कमेंट्स असतील त्या कमेंट बॉक्समध्ये मला कळवा. या सगळ्या गोष्टींवरती तुम्ही व्यक्त व्हा कमेंटमध्ये, कमेंट सेक्शनमध्ये कळवा. हा व्हिडिओ काय मी ह्याच्यासाठी करत नाही, पब्लिसिटी स्टंट किंवा काय अशा ह्याच्यासाठी करत नाही. आमचे एक सर आहेत, त्यांचाही संबंध तोच आहे, मीही एक शिक्षक आहे, मीही परीक्षा दिलेली आहे. या सर्वांच्या बाबतीत आता काही जण म्हणतील यांचे सगळ्यांचे स्कोर कमी आले असतील म्हणून हे बोलतात, असं अजिबात नाही आहे, सगळं व्यवस्थित आहे सगळं. मग हे काय अडचण आहे? रिवाईज निकाल लावलंच पाहिजे, IBPSनं रिस्पॉन्स शीट दिलीच पाहिजे. नॉर्मलायझेशन केलंय म्हणताय तुम्ही, शिफ्टमध्ये पेपर घेताय, मग नॉर्मलायझेशनचे स्कोर कुठे आहेत, मार्क कुठे आहेत, मार्कांचं डिवायडेशन कुठं आहे? ह्या सगळ्या गोष्टी कुठंतरी थांबायला हव्यात. हा मोठा भ्रष्टाचार आहे, महाघोटाळा आहे आणि याच्यासाठी याचिका दाखल करणे, आंदोलन करणे, आपला निकाल, आपली रिस्पॉन्स शीट मागण्यास आपल्याला न्याय अधिकार आहे. नॉर्मलायझेशन झालंच पाहिजे. आणि एकापेक्षा जास्त वेळा परीक्षा दिलेले उमेदवार हे ब्लॅकलिस्ट करा ना तुम्ही, का करत नाही? ब्लॅकलिस्टेड झालेच पाहिजे हे उमेदवार, कशाला तुम्ही ठेवताय? त्यांच्या मार्कात 5 पैकी बघताय ना कुठला जास्त मार्क जाईल त्याला घेताय का? कुठला न्याय? आम्हाला या सगळ्या गोष्टींचा न्याय हवा आहे आणि आमच्या न्याय मागण्या आहेत. jilha सुद्धा भरती झाली पाहिजे, ठीक आहे, आणि 50,000च्या वरती शिक्षक भरती झाली पाहिजे. या संपूर्ण मागण्या आहेत.
आणि याला उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. मेल केल्यानंतर तुम्ही काय सांगताय की तुमचे स्टेटमेंट बरोबर नाही, तुम्ही सांगितलेलं बरोबर नाही आहे. हां, परीक्षा परिषद सुद्धा उत्तर द्यायला तयार नाही आहे. कुठून आले शून्य मार्कवाले एवढे सगळे उमेदवार? 2030 उमेदवार टोटल सेम मार्कवाले, 5-5 वेळा मार्क पडले ते एकाच उमेदवाराचे. एकच उमेदवार 5 हॉल तिकीट घेऊन परीक्षा दिलेला आहे आणि त्या संदर्भात त्याचे मार्क तुम्हाला इथे दिसत आहेत. या संदर्भात तुमचं काय आहे? स्थानिक आमदारांना तुम्ही निवेदन द्यायचं आहे बघा सगळ्यांनी, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन द्यायचं आहे. IBPS आणि परीक्षा परिषद पुणे यांना केलेल्या मेलचे पुरावे जपून ठेवा. आपल्याला त्याच्या संदर्भात आलेले आहे त्याची उत्तरं या सर्व गोष्टी घेऊन कोर्टात याचिका दाखल करायची आहे, RTI दाखल करायची आहे. आणि सगळ्यांनी RTI मागितला तरी चालेल की कशा कशा पद्धतीने परीक्षा झाली, काय झालं आणि आमच्या रिस्पॉन्स शीट आम्हाला मिळायला पाहिजेत, नॉर्मलायझेशन स्कोअरच्या सगळ्या शीट्स वगैरे मिळायला पाहिजे. या सगळ्या गोष्टी आपल्याला इत्थंभूत माहितीसह मिळायला पाहिजेत. यासाठी आपण आता प्रयत्न करायचे आहेत. सर्वांनी आपापल्या जे स्थानिक जिल्हे आहेत त्या जिल्ह्यामध्ये जे आमदार असतील त्या आमदारांना, जिल्हाधिकाऱ्यांना हे निवेदन द्या. आपल्याला सगळीकडून ट्विटर ट्रेंड फॉलो करावा लागेल, फेसबुक, इन्स्टा, व्हॉट्सअप सगळीकडे याचं हे करावं लागेल. पेपरवाल्यांनी आपल्याला साथ दिलेली आहे, मीडियासाठी सुद्धा आपल्याला आवाज उठवायचा आहे. या सगळ्या माध्यमातनं आपल्याला न्याय मिळवायचा आहे. आणि काही जण आता ते करतायत, आमचे स्टॉपर आले, व्ह्यूज आले, हे ते गरज नाही त्याची. न्याय मागण्यासाठी लढा. आणि कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही सगळ्या गोष्टी सांगा, या कमेंट सेक्शनमध्ये व्यक्त व्हा, गरजेच्या आहेत त्या. कमेंट सेक्शनमध्ये सांगा काय काय झाले, काय काय नाही. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, आपल्याला परत बाकीचे पण डिटेल्स टाकायचे आहेत. ठीक आहे, धन्यवाद.